नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आज शुभ संध्याकाळ का म्हणते तर मी रेसिपी बनवताना संध्याकाळ आहे म्हणून, पण आता व्हिडिओ पडतोय सकाळी, त्यामुळं गुड मॉर्निंग पण सगळ्यांना. तर दोन्ही शुभेच्छा भेटलेल्या असतील. तर आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी जी कधीही न खाल्लेली बनवणार आहोत, तर पुढं बघत राहा. तर रेसिपीचं नाव काय आहे ते तुम्हीच सांगा मला कमेंट करून. मी तुम्हाला सांगते की म्हणजे आता समजा आपल्या घरातला पाली भा भाजीपाला संपला आणि आपल्याला काय भाजी करावी काय भाजी करावी असं सूचना झाली, तर मग घरच्या घरी बेसन तर सगळ्यांच्या घरी असते, मग बेसनाचा पदार्थ करायचा आणि भाजी म्हणून भाकरीबरोबर खायचा. तर चला आपण बघूया प्रोसेस भाजीची काय आहे. कालवण आहे, कालवण. इथं घेतल्या मस्तपैकी कोथिंबीर, खोबरं, टमाटा आणि कांदा चिरून. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडं वेळ जरा बघलेलं ठेवूया अशी आणि खोबरं भाजून घेऊया. खोबरं मी किसून घेतलंय कारण वाटताना राहतं ती दादाखाली येतं टेंगळ टेंगळ काय मला मनाला येईना. तर असं चला आपण ही खोबरं छान असं खरपूस भाजून घेऊया, काळं काळं कडस. तर इथं तुम्ही बघू शकता की खोबऱ्याचा कलर कसा बदलत चाललाय, म्हणजे आपलं खोबरं चांगलं भाजायला लागले. असंच आपल्याला चांगलं करपूस भाजायचं. रंग बदललेला आपल्या खोबऱ्याचा. आता हे खोबरं आपण काढून घेऊया आणि कांदा भाजून घेऊया. आता आपला कांदा पण भाजत आलाय, असा छान लाल लाल होस तर भाजायचा. कसला भारी भाजला माझा कांदा. इथं आपलं खोबरं भाजून झालं, इथं कांदा पण भाजून होत आलाय. आता त्याला पण काढूया आणि टोमॅटो भाजून घेऊया.
लई भुका लागली, आवाज घ्या अगं.
आवडते पटकन ना, थांबा.
मला तर भाकरी कवा नाही, आमटी कवा खावा वाटायला लागली या. ती बी कशाची? वड्याची.
वड्याची. आता ह्याच्यात आपण दोघे दिसत नाही, नाही दिसत, फक्त कढई दिसते.
नाही दिसत.
हा चला आपला टमाटो पण भाजून झालेला आहे, त्याला पण काढून घेऊया आणि गार व्हायला ठेवूया.
आता गॅस आपण बंद करूया. चला आता ही आपलं सगळं काय म्हणतात ती खोबरं भाजून झालं, कांदा भाजून झालं, टमॅटो भाजून झाले. आता हे गरम आहे, मग आपल्याला गरमागरम वाटायचं नाही आहे, मग ह्याला रेस्ट करायला ठेवूया. तुम्ही थांबा जरा आणि पीठ मळून आणा. चला इथं घेतलंय मस्तपैकी बेसनचं पीठ, थोडंसं तेल पण टाकून घेतलंय, म्हणजे बेसन कसं चिकट असते मग ती चिटकुनी म्हणून. आता ते बेसन आपण इकडं व वडूया. ओके, तेलावर वडलं. आता ह्याच्यात बघा आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ, कारण आपण परत आमटीत पण टाकणार आहे. थोडंसं तिखट आणि थोडासा गरम मसाला. आता हे पीठ आपण मळून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून, जसं आपल्या चपातीचं पीठ मळतो तशा पद्धतीचं मळायचं आपल्याला. चला अशा प्रकारे मी तिंबून घेतले बघा पीठ, तुम्ही पण तिंबून घ्या. आता तर आपण हे भाजलेलं वाटून घेऊया, गार झाल्या. कोथिंबीर पण चिरून टाकूया त्याच्यात. आता घेतली बघा चपाती लाटायला, ती पण बेसनाच्या पिठाची. तर आता लाटून घेतली चपाती मस्तपैकी, आपल्या चपातीसारखीच लाटायची, फक्त चपातीला घडी असते, ह्याला घडी नाही घालायची, डायरेक्ट आपलं सरळ सरळ लाटायचं. पातळ अशी लाटून घेतली बघा, का झाली. आता ह्याला आपण जे वाटण केलं का खोबरं आणि कांदा भाजलेला त्याचं लावून घ्यायचं, सगळीकडं चांगलं असं पसरवायचं. हे बघा असं माझ्यासारखं सेम टू सेम बघा, अंगाशी सगळीकडे लावलं का मग आपण खोबरंसुद्धा घेतलं आहे बघा किसून, पांढरं खोबरं आहे का तो का किसले का.
आपल्या चपातीला सगळीकडे लावून झाला.
तर आता ती सुद्धा सगळीकडं असं पसरवून घ्यायचं, छान असं खुसखुशी लागतं या.
आता खोबऱ्याचा किस केला होता ती पण आपण सगळीकडे असा असा पसरून घ्यायचा आणि आता त्याला आपल्याला कट करायचं आहे.
खोबरं झालं. आता मी तीळ घेणार आहे. तीळ हे कापायसाठी घेतले, ह्याला कापून घ्यायचं आणि आपल्याला असं सरळ सरळ लाट्या कापायच्या त्या. तर इथं तीळ घेतलं, आता चमच्यानं तीळ पण सगळीकडं पसरवूया. हे घेतलं तीळ पसरवा. हां, ह्याला आपल्या मर्जीनुसार तुम्हाला जास्त टाकू वाटत असलं टाकू शकता किंवा थोडंसुद्धा आपल्या म्हणजे चवीनुसारच, ज्या कुणाला तीळ आवडतो कुणाला आवडत नाही त्यानुसार टाकायचं. झालं आता तीळ टाकून झालं, आता हे कापून घेऊया.
आता हे करा करा कापून तर झालं. आता ह्याच्या काय काय म्हणायचं बरं, निळोट्या <laughs> वड्या करूया वड्या. चला नुरळी नुरळी करून झाली, मला काय शब्द सुटना फुटना. तर अशा प्रकारे एका चपातीच्या वड्या आता आपल्या अशा वड्या करून तयार आहेत त्या. आता आपण आमटीची प्रोसेस सुरू करूया. इथं कढई ठेवलेलीच आहे, आपण त्याच्यात जिरे मोहरी टाकूया पहिला. जिरे मोहरी चांगली तडतडली. आता आपण ह्याच्यात मगाशी वाटलेलं खोबरं कांदा सगळं असं भाजून घेऊया. चला आता आपला हे कांद्या खोबऱ्याचा मसाला भाजून झाला. आता ह्याच्यात आपण गरम मसाला टाकून घेऊया. त्यात टाकलं मी गरम मसाला, त्यात लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. काळं तिखट काय नको, आपली लेकरं पण खायचे ते होय, एवढं तिखट नाही आता. आधी त्याच्यात पण लाल तिखट टाकले, ह्याच्यात पण वाटल्यास थोडंसं लाल तिखट वाढवूया. ओके, आता ह्यात टाकूया पाणी. आता इथं मी एवढं पाणी टाकून घेतलं बघा. ह्याला चांगली खळखळून अशी उकळी येऊ देऊया. आमटीला गळगळीत अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया, असा असं कमी करूया आणि ह्या वड्या आपण तयार केलेल्या एक एक अशा सोडून घेऊया. तुम्हाला जर असं सोडायला भ्या वाटत असेल तर तुम्ही असं पळीत घेऊन असं सुद्धा सोडू शकता. सरक बाळा पोळल असं. ओके,
पोची पदार्थ पोची पदार्थ पण हात हाताने टाकायला वेळ वाटत.
आता आपल्या वड्या सगळ्या टाकून झाल्या त्या, ह्याला चांगलं आपण शिजू देऊया बारीक गॅसवरच.
नाही घालून मी सांगतो नाही.
आमच्यातली गेली लाईट, त्यामुळं ह्या शेगडीवरचं सगळं इकडं आणली. तर मगाशी आपण जेव्हा ह्या वड्या आपण आमटीत सोडल्या होत्या तेव्हा त्या खाली गेल्या त्या बुडत, आता शिजल्यामुळं वरी तवंगून आल्या त्या. तर ह्याला म्हणायचं की आपली भाजी, I mean आपलं कालवण खाण्यासाठी रेडी आहे. तर आता कालवण झाले आपलं, आता आपण भाकऱ्या करून घेऊया. आमटी रेडी आहे. म्हणलं ह्याच्यात अशी कोथिंबीर टाकून घ्यावी, म्हणजे डेकोरेशन तेवढंच आपलं छान वाटते.
मी आपला किचन कट्टा मस्त धुवून स्वच्छ पुसून घेतलाय. आता आपण त्याच्यावरच भाकरी करून घेऊया. मस्तपैकी गरमागरम भाकरी आणि वड्यांची आमटी. आता ह्यांना वाढायला चालू आहे, खाऊन सांगतेला आता कसं लागते.
अंकुश का जाऊ.
आता मी प्लेटात द्या म्हणलं होतं, एवढ्या मोठ्या ताटात दिलं बघ.
खाऊ दे, खाऊ दे.
त्याला काय अडचण नाही. लिंबू पिळके खुशाचे नाक पे बुकी मारके.
कुशा तुला द्यायचं आहे कुशा? कुशा तुला द्यायचं आहे?
तुम खा के बता के सांगने को
हा.
एक नंबर झालं.
है ना.
नवीन काहीतरी नाक खोळा, फक्त मीठ कमी, बाकी सगळं ओके मध्ये खटाखट आहे.
नवीन काहीतरी. मीठ पण आहे व ते तुमच्या तुमच्यासाठीच कमी.
मला जास्त लागतंय का?
चला आत्या तुम्ही पण खावा आता.
हा. खाऊन दाखव, सांगू का?
मग लगेच रिझल्ट.
रस्ता चांगला आहे.
रस्सा आहे, रश्यात आहे ना मीठ?
हम्म, रस्ता एक नंबर चांगला आहे.
मला तर कवापासून भूक लागली होती बघून.
खा के बताओ जल्दी.
हम्म.
शिवानी चटणी
गरम गरम भाकर आणि गरम गरम आमटी.
आमटी.
या जेवायला. आम्ही केली आहे वड्याची आमटी.
आता आमटी जरा कमी पडली बघ.
आता बघते,
हा
आमटी कमी झाली.
आता बघते की.
देऊ काय?
नाही नाही, तुम्हाला कमी आहे का?
आम्हाला कमी मागून मागून खातो आम्ही.
आम्ही दोघींपुरतंच केलं है ना,
चांगलं आहे. एक नंबर. हम्म.
चांगलं आहे.
दोघींपुरतं म्हणजे लेकरं ही आम्ही त्याच्यात गुंडाळत होतो बरोबर.
चांगलं आहे. द्या पडली तुला.
चला आमचा व्हिडिओ कसा वाटतंय नक्की सांगा.
Mummy.
Tata bye bye.
चांगलं आवडलं.